आजकाल प्रत्येक व्यक्ती सोशल मीडियावर फुल टाईम एंगेज असतो. अगदी सरकारी दप्तरातील कर्मचारी असो की रोजंदारीवर काम करणारा मजूर, हा आपले काम हाताळत असताना अधूनमधून मोबाईल चाळतच असतो. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे सांस्कृतिक व नैतिक मूल्य परंपरेचा झपाट्याने ऱ्हास होतो आहे, याच्याशी कोणाला काहीच घेणं देणं नाही. यातून अलीकडे फसवणुकीचे प्रकारही वाढत आहेत. त्यातच सोशल मीडियावर रातोरात प्रसिद्ध होण्यासाठी कोण काय विचित्र चाळे करेल याचाही भरोसा नाही. असाच एक व्हिडिओ आता समोर आला आहे. सोशल मीडियाची क्रेज सध्या मोठ्या प्रमाणात सार्वत्रिकपणे वाढलेली आहे. पण त्यात वेगवेगळे दावे केले जातात, त्यातील काही पोस्ट खऱ्या असतात, काही खोट्या असतात आणि यातील बहुतांश पोस्ट ह्या खोट्या असतात किंवा सवंग प्रसिद्धीसाठी केलेले विकृत चाळे असतात. त्यातून काही काही ट्रोल होतात तर काही काही रोल होतात. परंतु एक आगळी वेगळी पोस्ट सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे, प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. त्यात एक बाप आपल्या मुलीचे सात दिवसाच्या आत लग्न करायचे आहे असे चॅलेंज तो करत आहे. शादी करनेवाली गर्ल या नावाने अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला आहे आणि व्हिडिओ हजारो जणांनी तो पाहिलेला आहे. त्यात अनेक कॉमेंट आल्या आहेत. अनेकांना हा सर्व प्रकार बनावट असल्याचंही वाटते आहे. तो व्हिडिओ नेमका काय आहे हा तुम्हाला स्क्रीनवर दिसतोच आहे, त्याला पुन्हा एकदा दाखवत आहोत. इंस्टाग्रामवर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये एक बाप आपल्या मुलीसोबत एका चारचाकी गाडीसमोर दिसत आहे. त्याच्या हातात चेकबुक आहे. त्यात वडील म्हणतात, माझ्या मुलीशी सात दिवसात लग्न करणाऱ्या व्यक्तीला मी ब्लँक चेक देईल. माझा भंगारचा व्यवसाय आहे,
भाई साहब, ये ना मेरी बेटी है, देने लेने का तो आप जो चाहोगे मैं वो दे दूंगा।
हाँ हाँ
मुझे एक हफ्ते के अंदर शादी करनी है, एक हफ्ते के अंदर।
अच्छा, एक हफ्ते के अंदर शादी करनी है। तो भाइयों कमेंट करके बता दो जिसे इनसे शादी करनी हो, एक हफ्ते के अंदर ये शादी करने के लिए तैयार हैं। उसके बदले में ये आपको जो है एक चेक देंगे जिसमें आप अमाउंट डाल सकते हैं, दस बीस लाख वो दे सकते हैं, क्योंकि इनका कबाड़े का स्क्रैप का काम है, बड़ी फैक्ट्री में से स्क्रैप निकाल के बेचते हैं और उसके बाद इनकी जो इनकम है करीब लाखों लाखों में इनकी इनकम महीने की जाती है। ठीक है, सिर्फ अपनी बेटी के हाथ पीले करने हैं।
हे दहा वीस लाख रुपये द्यायला तयार आहे आणि आपल्याकडे पैशाची कमतरता नाही असंही तो सांगतो. सोशल मीडियावरील या पोस्टमुळे अनेकांना हा बनाव असल्याचा प्रकार वाटतो. नेमकी ती मुलगी कोण, दिसायला सुंदर असलेली ती मुलगी, तो तिचा खरंच वडील आहे का की अजून कोणी आहे, खरंच तिचं लग्न करायचं, कुठल्या परिस्थितीत करायचं, कुठल्या कारणामुळे करायचं आणि मग त्याची अशी सोशल मीडियावरून प्रसिद्धी कशासाठी, या गोष्टी माणसाला संभ्रमात पाडतात. आणि मग अशा स्थितीमध्ये अशा पोस्ट जर व्हायरल होत असतील तर प्रत्येक मीडिया प्लॅटफॉर्मवर एक रिपोर्टसाठीचं एक ऑप्शन असते. आणि मग जर समाजातील चांगल्या व्यक्तींनी अशा पोस्टबाबत की ज्याच्यामुळे आपल्या संस्कृती परंपरेला धक्का पोहोचून सामाजिक मूल्याचा, सभ्यतेचा ऱ्हास होईल, अशा गोष्टींचा वेळीच रिपोर्ट करणं आवश्यक असतं. आणि मग अशा गोष्टींचा रिपोर्ट जर झाला तर सोशल मीडियावरून ह्या गोष्टी नक्कीच प्रतिबंधित केल्या जातात. तेव्हा रिपोर्ट करण्यासाठी तीन टिंब दाबून आपण अशा गोष्टींना रिपोर्ट केलं पाहिजे आणि त्याची कॅटेगरी रिपोर्टमध्ये नमूद केली पाहिजे की ही पोस्ट सोशल मीडिया सामाजिक दृष्टीने कशी हानिकारक आहे हे त्यातून सांगितलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद.